नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. कोलकाता येथील महिला प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि बदलापूर येथील आदर्श विद्यालयातील दोन आदर्श विद्यालयातील शिशु वर्गात शिकत असणाऱ्या दोन चिमुकल्यावर केलेला अक्षय शिंदेने अत्याचार यामुळं सर्वत्र वातावरण ढवळून निघालं आहे. संतापाच्या भावना लोक व्यक्त करत आहे आणि हा संताप अनावर झाल्यामुळे <clears throat> 3 दिवसापूर्वी बदलापूर शहरात प्रचंड असा नागरिकांनी आक्रोश व्यक्त केला आणि जवळपास 11 तास रेल्वे मार्ग पण बंद पाडला होता. यावर मुंबई उच्च न्यायालयानं स्वतःच या प्रकरणाची दखल घेतली आणि काल त्यावर सुनावणी. या सुनावणीत उच्च न्यायालयाने राज्य सरकारला पोलीस यंत्रणेनं तात्काळ तक्रार दाखल का करून घेतली नाही, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होत झाला आहे तर त्या मुलीचं आणि त्यांच्या कुटुंबाची तुम्ही ओळख का उघड केली, त्याचबरोबर पोलीस यंत्रणा इकडे लक्ष देते का नाही, राज्य सरकारचं गृह खातं काय करतंय, त्याचबरोबर जर शाळा सुरक्षित नसतील तर तुमच्या शिक्षणाच्या हक्काचं करायचं काय, अशी खंत व्यक्त न्यायालयाने खंत व्यक्त केली आणि सरकारला 27 ऑगस्टपर्यंत या प्रकरणात नेमकं पोलीस यंत्रणेनं काय केलंय, पोलीस यंत्रणा एवढी शांत का बसली होती, एवढी दिरंगाई तिनं का केली, नुसतं निलंबन करून चालेल का, त्यांच्या ज्यांनी कामात कुचराई केली आहे, ज्यांनी हे प्रकरण दडवण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी लागेल असंही न्यायालयानं सुचवलं आहे. इकडं सर्वोच्च न्यायालयात कोलकातातील शिकाऊ महिला डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि तिच्या हत्या संदर्भात डॉक्टर मंडळींनी जी सर्व देशव्यापी संपाचं हत्यार उपसलं आहे त्यावर हे होऊन रुग्णांशी ही करू नका. तुमच्या सुरक्षिततेसाठी आम्ही मागच्याच सुनावणीत टास्क फोर्स नेमण्याची सूचना केंद्र सरकारला केली आहे आणि केंद्र सरकारनं सर्व राज्य सरकारच्या आरोग्य विभागाला याचं पालन करण्याचं <clears throat> आम्ही सांगितलेलं आहे. आणि मग यावर आपण मार्ग काढूतच, परंतु तुम्ही रुग्णांना वेठीला धरू नका असं सर्वोच्च न्यायालयानं डॉक्टर मंडळींना आव्हान केलं. सर्वोच्च न्यायालयाच्या आव्हानानंतर नवी दिल्लीतील बहुतांशी सर्व रुग्णालयातील डॉक्टर मंडळी कामावर रुजू होण्यास सुरुवात झाली आहे आणि ती तयारही झाली आहे. सर्वोच्च न्यायालयानं हे डॉक्टरांनी परत कामाला यावं असं आव्हान करतानाच केंद्र सरकारच्या आरोग्य सचिवांना या डॉक्टर मंडळींवर त्यांच्या व्यवस्थापनाने किंवा राज्य सरकारने कोणतीही कारवाई करू नये असंही बजावलं आहे. त्यामुळं ही डॉक्टर मंडळी परत कामाला येण्यास सुरुवात झाली. महाराष्ट्रातही मुख्यमंत्री आणि आरोग्य सचिवांनी डॉक्टरांना दिलेल्या आश्वासनामुळं महाराष्ट्रातीलही प्रशिक्षणार्थी डॉक्टर परत कामावर रुजू झाले आहेत. एकंदरीत बदलापूर आणि कोलकात्याची घटना हे तसं हिमनगाचंच टोक समजावं लागेल. महाराष्ट्रात गेल्या आठवडाभरात जवळपास 10 ते 11 अशा अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत आणि ह्या घटना घडण्यामागचं कारण जो हे कोणी कृत्य करतो त्याला कायम स्मरणात राहील अशी शिक्षा होत नाही, त्यामुळं त्या पुढच्याच बळ वाढतं आणि ह्या घटना घडत असल्याचं चित्र नेहमी आपल्याला समोर दिसतं. त्यासाठी राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी एकत्रित येऊन अशा घटनांना जबाबदार असणाऱ्यांवर कठोरात कठोर आणि ती तात्काळ कारवाई होईल यासाठी पावलं उचलावी लागतील. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.